सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. दिवसेंदिवस इचलकरंजीची लोकसंख्या वाढतीये, तर त्याचवेळी शहरातील वाहनांची संख्याही वाढतीये. त्या तुलनेत इचलकरंजीतील रस्ते मात्र विस्तारत नाहीत. त्यामुळे इचलकरंजीतही वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडालाय. शिवाय अवजड वाहतूक, प्रचंड अतिक्रमण आणि बेशिस्त पार्किंग यामुळे वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होते. शाळा महाविद्यालय सुटण्याच्या वेळेत तर इचलकरंजीत वाहतुकीचा प्रश्न आणखी गंभीर होतो. काही रस्त्यावरून तर चालणंही मुश्किल होतंय. वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी स्वतंत्र वाहतूक नियंत्रण शाखा असली तरी ट्रॅफिक पोलीस मोक्याच्या ठिकाणीच दिसून येतात. त्यामुळे इचलकरंजीतील वाहतुकीला शिस्त कशी लागणार हा प्रश्न दिवसेंदिवस जटिल बनत चाललाय. वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसायामुळे इचलकरंजीत रोजगाराच्या अनेक संधी आहेत. तसंच अनेक शिक्षण संस्था, शासकीय निमशासकीय कार्यालयं असल्यामुळं इचलकरंजीत ग्रामीण भागातून ये जा करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. तर इचलकरंजीची लोकसंख्या आणि वाहन संख्याही गेल्या पाच वर्षात प्रचंड वाढली आहे. त्यामुळे इचलकरंजीसारख्या कधीकाळी ग्रामीण तोंडावळा असलेल्या गावातही ट्रॅफिक जामची समस्या निर्माण झाली आहे. शहरातील काही प्रमुख रस्त्यांवर रोजच वाहतूक कोंडी असते. वस्त्रोद्योगामुळे ट्रकची वाहतूक, पानपट्टी, चहा गाडी आणि अन्य टपऱ्या, बेशिस्त पार्किंग यामुळे इचलकरंजीतील वाहतुकीला शिस्तच राहिलेली नाही. शाळा, महाविद्यालय आणि शासकीय निमशासकीय कार्यालयं सुटण्याच्या वेळी तर इचलकरंजीतील रस्त्यावरून चालणंही मुश्किल बनतंय. राजवाडा चौक ते मोठे तळे, बी एस एन एल कार्यालय ते जुने शिवाजीनगर पोलीस ठाणे, ए एस सी महाविद्यालयासमोरील मुख्य रस्त्यावर तर वाहतुकीची प्रचंड कोंडी होते. शिवाय ए एस सी महाविद्यालय, गोविंदराव हायस्कूल, न्यायालय परिसरात तर चालताही येत नाही. वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी इचलकरंजीत स्वतंत्र शहर वाहतूक शाखा आहे, पण अपुरी कर्मचारी संख्या आणि वाढलेली वाहनांची संख्या हे प्रमाण व्यस्त आहे. शिवाय ट्रॅफिक पोलीस बऱ्याचदा मोक्याच्या ठिकाणीच थांबलेले असतात. अनेकदा या कर्मचाऱ्यांचं वाहतूक कोंडीकडे पूर्ण दुर्लक्ष असतं. कुणी मोबाईलवर व्यस्त असतं तर कुणी बकरा शोधण्यात गुंग असतो. त्यामुळे इचलकरंजीतील वाहतुकीला शिस्त लावणार तरी कोण आणि कशी या प्रश्नाला उत्तर नाही.